नमस्कार, My lifestyle या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या नवीन वर्ष चालू होणार आहे. नवीन वर्षासाठी सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुमचे जे काही स्वप्न असतील, जे काही तुमचं ध्येय असेल, या नवीन वर्षामध्ये नक्कीच पूर्ण हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी कसा गेला मला माहीत नाही, पण माझ्यासाठी ना चांगलाही गेला आणि वाईटही गेला. काही वाईट गोष्टीही घडले तर काही चांगले गोष्टीही घडले. तर सर्वात चांगली गोष्ट ही घडली की माझं एक स्वप्न होतं, मला यूट्यूबर बनायचं होतं, यूट्यूबमध्ये काहीतरी काम करायचं होतं, म्हणून मी एक चॅनेल ओपन केला. तर त्याचं नाव होतं माझं जीवन. त्या चॅनेलवरती मी मोटिवेशनल व्हिडिओ अपलोड करायची, जे मला वाटायचं ना की यामध्ये मी खूप चांगल्या प्रकारे काम करू शकते, खूप चांगल्या प्रकारे बोलू शकते आणि मला यामध्ये अनुभव देखील खूप होता. आणि पाच ते सहा व्हिडिओनंतर एक व्हिडिओ माझा व्हायरल झाला. दोनच दिवसामध्ये त्या व्हिडिओला ऐंशी के व्ह्यूज मिळाले. त्या व्हिडिओमध्ये ना मला खूप लोकांचा सपोर्ट देखील भेटला, सबस्क्रायबर्स भेटले, वॉच टाईम कंप्लीट झाला आणि लोकांचे कमेंट ऐकून ना मला असं वाटायचं ना की मी काहीतरी चांगलं काम केलेलं आहे, लोकांना माझं व्हिडिओ आवडत आहे, म्हणजे काहीतरी त्यांना आवडण्यासारखं मी केलेलं आहे. तर आनंदाची गोष्ट ही झाली की दीडच महिन्यामध्ये माझा चॅनेल मॉनिटाईज झाला. यूट्यूबचं जे क्रायटेरिया असतं ना ते कंप्लीट झालं होतं. मी ज्यावेळेस चॅनेल मॉनिटाईजसाठी अप्लाय केला तर माझा चॅनेल मॉनिटाईज झाला आणि ही सर्वात मोठी गोष्ट माझ्यासाठी होती. खूप आनंदाची गोष्ट पहिल्यांदा माझ्याबरोबर घडलं होतं. जे मी स्वप्न पाहिलं होतं तेच पूर्ण झालं होतं. तर नंतर असं झालं की म्हणतात ना, देव देतं आणि कर्म नेतं, असंच माझ्याबरोबरही घडलं होतं. यूट्यूबकडून मला एक मेल आला, रियूज कंटेंट म्हणून माझा चॅनेल डिमॉनिटाईज झाला. मला तो चॅनेल डिमॉनिटाईज का झाला मला काहीच कळालं नव्हतं. मला यूट्यूबमध्ये ना तितकी माहितीही नव्हती. आणि नंतर खाली ऑप्शन होतं की एक महिन्यानंतर तुम्ही पुन्हा रिअप्लाय करू शकता. तर मी इतकं डोक्याला जास्त ताण दिले नाही, विचार केला की काहीतरी प्रॉब्लेम असेल, एक महिन्यानंतर आपण पुन्हा रिअप्लाय करू शकतो. तर या एक महिन्यामध्ये ना वाईट गोष्टी माझ्याबरोबर घडलेच आहेत, पण त्या वाईट गोष्टीमधून खरंच मी खूप काही शिकलेली आहे. तर खूप लोकांनी मला अनुभव देखील दिलेला आहे की कोणावरती विश्वास करताना दहा वेळा विचार करायला पाहिजे. त्यांनीच मला शिकवलेलं आहे.
तर असं नाही की मी तिथे कमजोर पडले, पडले होते थोड्या वेळासाठी, कोणालाही वाटतच असणार ना. असं नाही की आपण कधीच डिमोटिवेट होऊ शकत नाही, तर होऊ शकतो आपणही, आपल्यालाही त्रास होतं, शेवटी आपण माणूसच आहोत ना. मग थोड्या वेळासाठी मलाही त्रास झाला, पण त्यामधून मी लवकर बाहेर पडले. तर यामधून ना जितकं लवकर आपण बाहेर पडत असतो ना तितकं आपल्यासाठीच चांगलं असतं. तर काही लोक ना यामध्ये स्वतःला गुंतून ठेवत असतात की माझ्याबरोबर असं का घडलं. जे व्हायचं होतं ना ते झालेलं आहे, आता पुढे काय करायचं आहे ना त्याचा विचार करायला पाहिजे. जे वाईट गोष्टी आपल्याबरोबर घडलेल्या आहेत त्यामधून आपण काय शिकलेले आहोत, आपल्याला काय अनुभव भेटलेला आहे याचा विचार करा. जे मागे झालेले गोष्टी आहेत ना त्यांना पूर्णपणे विसरून टाका, फुल स्टॉप द्या. आता पुढे आपल्याला नवीन वर्षामध्ये कसं राहायचं आहे, कसं जगायचं आहे, आपण किती स्वतःला खुश ठेवण्यासाठी काय करू शकतो याच्याबद्दल विचार करा. तर असे वाईट गोष्टींना जितक्या वेळ आपण मनामध्ये ठेवत असतो तर ते घर करत असतात. तर अशा गोष्टींना लवकरात लवकर बाहेर काढा. तर ते स्वतःसाठी आपल्याला करायचं आहे, आपल्या फॅमिलीसाठी करायचं आहे, आपल्या आनंदासाठी आपल्याला करायचं आहे. तर नेहमी आनंदित राहण्याचा प्रयत्न करा आणि पॉझिटिव्ह विचार करा. जितकं आपण पॉझिटिव्ह विचार करत असतो ना तर तितकं आपल्याबरोबर पॉझिटिव्ह घडत असतं. तर आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करणार आहे. आणखीन एक मला सांगायचं होतं की माझ्या चॅनलवरती जे रियूज कंटेंट आला होता, माझा चॅनेल जो डिमॉनिटाईज झाला होता ना, तर तो का झाला होता, त्याचं कारण काय होतं, तर यासाठी मी आणखीन एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. जर तुम्हाला ते जाणून घे घेण्याची उत्सुकता असेल ना तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.